नमो बुद्धाय. बुद्ध अनमोल विचार या चॅनलवर तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. गौतम बुद्धाच्या शिक्षेमुळे मनुष्याच्या जीवनाला एक वेगळे असे रूप प्राप्त होते, म्हणजेच मनुष्याला वेगळी दिशा मिळते. गौतम बुद्धाची ही गोष्ट तुमचे जीवन बदलू शकते, म्हणून ही गोष्ट शेवटपर्यंत नक्की ऐका. कधी तुम्ही विचार केला की जे आपण दुसऱ्यासोबत करतो त्याचा परिणाम हा आपल्या जीवनावर होत असतो. आपण दुसऱ्यांना शब्द देतो, व्यवहार देतो, कधी दुःख तर कधी सुख. पण कधी तुम्ही अनुभवले की ह्याच गोष्टी कोणत्या ना कोणत्या रूपात ह्या आपल्या जवळ परतून येत असतात. जसे जमिनीत लावलेले बीज, तसेच आपण केलेले कर्म आपल्या भविष्याचा भविष्याच्या जमिनीत लावले जाते. ते बीज शांततेने राहते आणि तेच बीज आपल्या जीवनात येते, कधी सुख बनून तर कधी दुःख बनून. त्या संसारात एक खोल सिद्धांत आहे आणि तो म्हणजे तुम्ही दुसऱ्याला देता तेच तुम्हाला हजार गुणाने परत मिळते. जर तुम्ही कोणाला प्रेम दिले तर तुमच्या जीवनात ते हजार पटीने तुम्हाला परत मिळेल. जर तुम्ही कोणाला दुःख दिले तर तेच दुःख तुमच्यासोबत सावलीप्रमाणे राहील आणि ते दुःखच वाढतच राहील. हेच कारण आहे म्हणून तथागत म्हणतात की सुख द्यायचे असेल तर द्या, नाही द्यायचे असेल तर नका देऊ, पण कोणालाही दुःख देऊ नका. कारण जे तुम्ही देसाल तेच तुमच्याजवळ एखाद्या वाऱ्यासारखे येईल. आजच्या गोष्टीमध्ये तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न मी करणार की एक कर्म कसे आपले नसीब लिहिते आणि आपले जसे कर्म करतो त्याचे फळही आपल्याला तसेच मिळते. कसे आपले मन हे बीज तयार करते आणि ते बीज आपल्या जीवनाचे फळ देते. आपण जाणून घेऊ की तथागत गौतम बुद्ध म्हणतात की आपण कोणाला दिले पाहिजे आणि का दिले पाहिजे, कारण आपले छोटेसे कर्म देखील आपले पूर्ण जीवन हे बदलू शकते. तथागतांनी म्हटले की आपल्या शिष्यांना उपदेश देताना म्हटले की तुम्ही जे दुसऱ्याला देता ते हजार पटीने तुम्हाला तुमच्याजवळ परत येते. तुम्ही जर कोणाला सुख दिले तर ते हजार पटीने तुमच्याजवळ परत येईल. जर कोणाला दुःख दिले तर तेही हजार पटीने वापस तुमच्याकडे परत येईल. म्हणून तथागतांनी सांगितले की जमेल तर कोणाला सुख द्या, नाही देऊ शकत तर दुःख तरी देऊ नका, कारण सर्वच हे वापस येते. तुमच्याकडून दिलेले जे आहे ते तुमचे आहे आणि ते नक्कीच तुम्हाला परत मिळेल, कारण जी तुमची वस्तू आहे त्याचा मालक तुम्हीच आहात. ते वस्तू परत तुमच्याच जवळ येईल. तथागतांचा शिष्य आनंद याने तथागताला विचारले की कष्ट, पीडा, वेदना देतो ते समोरच्यांना मिळते आणि जो दुखवते तो समोरच्याचा आनंदही असतो, कारण तो दुसऱ्यांना दुखवण्यात आनंद मानतो. तेव्हा आपण जे दुसऱ्याला दिले ते आपल्याला हजार पटीने कसे परत मिळेल? तथागतांनी म्हटले की आनंद, या जीवनाची निर्मिती ही एका बीजापासून झालेली आहे. जसे आपण जीवन बीज जमिनीत लावल्यानंतर त्याचे विशाल वृक्ष तयार होते आणि त्यापासून आपल्याला फळाची निर्मिती होते. नंतर हजार पटीने आपल्याला पुन्हा त्या बीजाची प्राप्ती होते. नंतर पुन्हा ते जमिनीत लावल्यानंतर आपल्याला फळाचीही प्राप्ती होते आणि त्या फळापासून आपल्याला पुन्हा हजार पटीने बीज हे आपल्याला प्राप्त झालेले असते. त्याप्रमाणेच जसे तथागत आनंदाला सांगतात की एक बीज आपण हे जमिनीत लावले आणि त्या बियापासून एक छोटेसे रोपटे तयार होते. त्या रोपट्यापासून विशाल वृक्ष हा तयार होतो. त्या वृक्षापासून आपल्याला फळ मिळते आणि त्या फळापासून पुन्हा बीजांची निर्मिती होते. म्हणजेच जमिनीत बीज लावल्यापासून तर त्याचे ते रोपटे होईपर्यंत आणि त्या रोपट्याचे विशाल वृक्ष होईपर्यंत, नंतर त्या विशाल वृक्षापासून आपल्याला फळाची ही निर्मिती होते आणि पुन्हा त्या फळाची निर्मिती झाल्यानंतर त्यापासून पुन्हा अनेक पटीने बीज हे तयार केले जाते. त्याप्रमाणे हे असे हजार पटीने हे परत आपल्याला मिळत असते. तू तुझ्या मनात बीज पेरले, त्याचे विशाल वृक्ष झाले आणि त्याची फळं ही दुसऱ्याला दिली तर त्या फळाचे आणखी हजार पटीने बीज हे तयार होईल आणि ते हजार पटीने बीज तयार झाल्यानंतर त्या वटवृक्षाचे फळ मिळाल्यानंतर पुन्हा हजार पटीने आपल्याला ते बीज हे प्राप्त होईल. आनंद तथागतांना म्हणतो की तथागत, अशाच प्रकारे जर आपण दुसऱ्यांना सुख जर दिले तर ते आपल्याला हजार पटीने परत मिळते का?
आनंदा, याप्रमाणेच आपण कोणाला जर सुख दिले तर त्याचे एक बीज हे आपल्या मनात पडते आणि ते सुद्धा एक विशाल वृक्ष बनतो आणि ते हजार पटीने परत मिळते. आनंद तेव्हा विचारतात की तथागत, असे काही होऊ शकते का की ज्याला मी आता अनुभवू शकतो? तेव्हा तथागत आनंदाला घेऊन दुसऱ्या ठिकाणी गेले. दुसऱ्या ठिकाणी आनंदाला घेऊन जात असता खूप दूर चालत असताना रस्त्यात एक खूप भुकेला व्यक्ती त्यांना दिसला. तेव्हा बुद्धाने म्हटले की ते बघ आनंद, तो एक म्हातारा आणि भुकेला व्यक्ती तिथं बसलेला आहे. तू त्या म्हाताऱ्या आणि भुकेल्या व्यक्तीकडे जा आणि त्याला भोजन दे. बघ की तू तुला परत काय मिळते आणि जे तुला मिळाले आहे ते तू मला परत येऊन सांग. नंतर आनंद त्या भुकेल्या व्यक्तीकडे आणि त्या म्हाताऱ्या व्यक्तीजवळ गेला. त्या व्यक्तीला म्हणाला की तुम्ही भुकेले आहात का? तुम्हाला चालेल तर माझ्याकडे भोजन आहे, तुम्ही ते खाऊन तुमची भूक हे मिटवू शकता. त्या व्यक्तीला आनंदाने ते भोजन दिले. त्या व्यक्तीने ते भोजन केल्यानंतर म्हटले की सुखी राहा, खुश राहा. परत आल्यानंतर तथागताने आनंदाला विचारले की तुला काय प्राप्त झाले? तेव्हा आनंद म्हणाले की त्यांनी मला काहीच दिले नाही. तेव्हा तथागत म्हणतात की हेच अडचण आहे की आपल्याला काही मिळाल्यावर सुद्धा कळत नाही की आपल्याला काय मिळाले आहे. याच कारणाने आपण दुसऱ्यांना सुख कमी आणि दुःख हे जास्त देत असतो. आनंदाने म्हटले की मी काही समजलो नाही की तुम्ही काय सांगण्याचा प्रयत्न करीत आहात. बुद्धाने म्हटले की जेव्हा तू त्या म्हाताऱ्या व्यक्तीला भोजन दिले तेव्हा तुझ्या मनाला सुख हे समाधान मिळाले नाही का? तू अंतःकरणातून समाधानी नव्हता का? त्या म्हाताऱ्या व्यक्तीने शेवटी आशीर्वाद हा दिला नाही का? तेव्हा तो आनंद म्हणतो की हो भगवान, मला समाधान लाभले आणि माझ्या अंतःकरणाला समाधानही मिळाले आणि त्या व्यक्तीपासून मला शेवटी आशीर्वाद देखील मिळाला. तेव्हा तथागत म्हणतात की या दोन बीजापासून तुला प्राप्त झालेले आहे. या बीजापासून तुला एवढे सुख मिळाले.
की जसे सध्या एक बीज असून याचे एक विशाल वृक्ष हे व्हायचे बाकी आहे आणि नंतर आणखी तुला सुख प्राप्त होणार. नंतर तथागत आनंदाला आणखी समोर घेऊन गेले. रस्त्यात एक गरीब व्यक्ती बसलेला होता. तो त्याच्या कुटुंबियासाठी भोजनाची व्यवस्था करणार होता. त्याच्याजवळ एवढे धन होते की एका वेळेचे भोजन तो त्या कुटुंबासाठी घेऊ शकेल. तर आनंद तथागत म्हणतात की आनंद, तू त्या व्यक्तीजवळ जा आणि त्याच्याजवळचे ते धन तू हिसकावून आण. आनंद त्या व्यक्तीजवळ गेले आणि परत आले. तथागतांना त्यांनी म्हटले की त्या गरीब व्यक्तीजवळचे धन हे हिरावून आणणे या विचारानेच माझे मन हे दुःखी झाले आहे आणि मी जर त्याच्याजवळचे ते धन हिरावून आणले तर तो मला श्रापच देईल. हे माझ्याकडून होऊ शकत नाही. या विचारानेच माझे मन हे दुःखी झाले आहे. तेव्हा तथागत म्हणतात की आनंद, हेच मी तुला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे की या बीजाची निर्मिती हे आपल्या मनात होते. म्हणजेच दुःख आपण भलाही दुसऱ्यांना देऊ, पण त्याचे बीज मात्र आपल्या मनात तयार होते आणि आपल्याला ते हजार पटीने परत मिळते. याला थांबवणे हे अशक्य आहे. याच्यासाठी आनंद, व्यक्तीला कधीही आपल्या कर्मावर ध्यान दिले पाहिजे. कर्म हे आपल्याला विचारपूर्वक केले पाहिजे. तुझे कर्म तुझ्यासाठी ओझेही होऊ शकते आणि शक्तीसुद्धा होऊ शकते. तेव्हा आनंदाने म्हटले की तथागत, मी आता समजलो. तुम्ही जे सूत्र मला आम्हाला सांगत होते या गोष्टीवरून आपल्याला हे शिकायला मिळते की आपले प्रत्येक विचार, कर्म हे बीजासारखे आपल्या मनात पडत असतात. आपण जे काही दुसऱ्याला देतो ते प्रेम असो किंवा द्वेषभावना, सुख असो किंवा दुःख, ते आपल्याला कितीतरी पटीने परत मिळत असते. त्यासाठी जीवनात चांगले कर्म करा आणि कर्म करण्याच्या अगोदर विचार करा की याचे बीज हे आपल्या मनात पडणार आहे आणि एक दिवस दुःख हे मनात पडणार आणि एक दिवस दुःख म्हणत तुमच्याच जीवनाला आळा घालेल. जर तुम्हीही तुमच्या भविष्याला सुंदर बनवायचे असेल तर तुमच्या कर्माला सुंदर बनवा. हेच आत्मज्ञान आणि यशाचा मार्ग आहे. आशा आहे तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी बुद्ध अनमोल विचार या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नमो बुद्धाय अवश्य लिहा. नमो बुद्धाय.